सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानसेवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. शिक्षण सप्ताह उपक्रम 2024. आमचे मार्गदर्शक माननीय सतीशजी बच्छाव, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती देवळा. माननीय किरणजी विसावे, विस्ताराधिकारी शिक्षण. माननीय श्रीमती प्रमिला आयरे, केंद्रप्रमुख वाखारी. प्रेरणा माननीय दीपक धोंडगे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती पानसेवाडी.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट,
हा ऋषिकेश, काय रे तुझ्याकडे?
समजून घ्या हो मला नीट.
हा गोपाला नाही रे, झेब्रा.
घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय.
हा, तुझ्याकडे काय रे?
देवा मला शाळेत जायचं
तुझ्याकडे सांग. त्रिकोण, चौकोन. तुझ्याकडे?
खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
लुडो. तुझ्याकडे? मोर. तुझ्याकडे? लॉयन. तुझ्याकडे? कुत्रा. तुझ्याकडे रे?
उजेडाचा मार्ग दाखवा,
अ. तुझ्याकडे? बॉल.
शिक्षणाचं फळ चाखवा,
तुझ्याकडे रे? कुठे ॲपल दाखव. हां, तुझ्याकडे
काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाई.
काय? मुळाक्षरे. काय आहे? मुळाक्षरे आहेत ते.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं
तुझ्याकडे? चित्र, शब्द चित्र. तुझ्याकडे? ABCD पाटी. तुझ्याकडे रे? मनी, दशक मनी. तुझ्याकडे? इंग्रजी कार्ड. तुझ्याकडे रे?
कमावीन नाव महान,
हां, मगरमच्छ.
पूर होईल माझं सपान,
हां, तुझ्याकडे रे? काय? मिरची. कुठे दाखव.
लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय.
मिरची.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
हां, सुरू.
होते चॉकलेट बिस्किट.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानसेवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. शिक्षण सप्ताहाचा आजचा तिसरा दिवस.
घरामध्ये बसून राहायचं ना,
या शिक्षण सप्ताहानिमित्त धावण्याची स्पर्धा या ठिकाणी घेण्यात येत आहे.
पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा, काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमावीना.